नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे युगंधर. युग बदलणारा युगंधर दाखवतो, युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा अथांग समंदर दाखवतो. आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. की हजारो वर्ष गुलामगिरीचं जोखड लादलं गेलं मानवरती, की हजारो वर्ष गुलामगिरीचं जोखड लादलं गेलं मानवरती. अस्पृश्य दलित हरिजन सगळं ऐकलं, अस्पृश्य दलित हरिजन सगळं ऐकलं, पण माणूस ऐकू आला नाही कानावरती. की हजारो वर्ष गुलामगिरीचं जोखड लादलं गेलं मानवरती, अस्पृश्य दलित हरिजन सगळं ऐकलं, पण माणूस ऐकू आला नाही कानावरती. तर आता माणसाला माणूस बनवणारा ममतेचा सागर दाखवतो, तर आता माणसाला माणूस बनवणारा ममतेचा सागर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. गावाच्या बाहेर आपलं राहणं होतं, गावाच्या बाहेर आपलं राहणं होतं, जनावरापेक्षा बेकार आपलं जीणं होतं. गावच्या बाहेर आपलं राहणं होतं, जनावरापेक्षा बेकार आपलं जीणं होतं. गळ्यात मडकं होतं, पाठीला झाडू होता आणि ताटात शिळपाक खाणं होतं. मात्र आता गावच्या मधोमध वसलेलं, मात्र आता गावच्या मधोमध वसलेलं आणि बा भीमाची सही असलेलं, मात्र आता गावच्या मधोमध वसलेलं आणि बा भीमाची सही असलेलं तुला माझं घर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. मनुवादी व्यवस्थेच्या डोळ्यात चढलेली वर्णव्यवस्थेची धुंदी होती, मनुवादी व्यवस्थेच्या डोळ्यात चढलेली वर्णव्यवस्थेची धुंदी होती. शाळा म्हणजे काही माहित नव्हतं आणि शिकायला सुद्धा बंदी होती. तर आता अमेरिकेला चल, तर आता अमेरिकेला चल, तुला कोलंबिया युनिव्हर्सिटी मधला रँकर दाखवतो. तर आता अमेरिकेला चल, तुला कोलंबिया युनिव्हर्सिटी मधला रँकर दाखवतो. तर चल मित्रा तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, गावात आपल्याला जागा नव्हती. आपल्या सावलीचा सुद्धा विटाळ होता मित्रा, गावात आपल्याला जागा नव्हती. तू पाण्याला जीवन म्हणतोस, तू पाण्याला जीवन म्हणतोस, पण ते सार्वजनिक ठिकाणी पिण्याची आपल्याला मुभा नव्हती.
तर आता चवदार तळ्यावर चल, तर आता चवदार तळ्यावर चल, तुला प्यायच्या पाण्यासाठी केलेला जगातला पहिला संगर दाखवतो. तर आता चवदार तळ्यावर चल, तुला प्यायच्या पाण्यासाठी केलेला जगातला पहिला संगर दाखवतो. तर चल मित्रा, तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. लाचारीने मरून पडलेल्या देहात बा भीमाने स्वाभिमानाचा प्राण ओतला. लाचारीने मरून पडलेल्या देहात बा भीमाने स्वाभिमानाचा प्राण ओतला. म्हणूनच इथला दबलेला पिचलेल्या बहुजनांच्या काळजात क्रांतीचा वणवा पेटला. शेवटी एवढंच म्हणेन, शेवटी एवढंच म्हणेन, तू विचारतोस ना बाबासाहेब काय ठेवून गेलेत आपल्यासाठी, तू विचारतोस ना बाबासाहेब काय ठेवून गेलेत आपल्यासाठी, तर प्रत्येक भारतीयाला त्याचे हक्क आणि अधिकार देऊन त्यांची रक्षा करणार, तर प्रत्येक भारतीयाला त्याचे हक्क आणि अधिकार देऊन त्यांची रक्षा करणार तुला संविधान रूपी अंबर दाखवतो. तर चल मित्रा, तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. युग बदलणारा युगंधर दाखवतो, ज्ञानाचा समंदर दाखवतो. आणि तू म्हणतोस ना की एकटा माणूस काय करू शकतो, तर चल मित्रा, तुला भीमराव रामजी आंबेडकर दाखवतो. Thank you.